गेल्या काही दिवसांपासून जुळे सोलापूर परिसरात भर दिवसा टू व्हीलर गाड्या चोरणाऱ्यांची संख्या वाढताना दिसत आहे. असे असतानाही पोलीस प्रशासन मात्र कोणतीच कारवाई करत नसल्याचे एकंदरीत चित्र पाहायला मिळत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जुळे सोलापूर परिसरात टू व्हीलरच्या अनेक गाड्या चोरीस गेल्या आहेत. यासंबंधी विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये अनेक तक्रारी देखील दाखल आहेत. तरी देखील यासंबंधी पोलीस प्रशासन कोणतीच कारवाई करताना दिसत नाही. भर दिवसा टू व्हीलर गाड्या घरासमोरून चोरीला जात असल्यामुळे संबंधित परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस प्रशासन या चोरट्यांचा छडा का लावत नाही असा प्रश्न इथले नागरिक उपस्थित करत आहेत. नवे पोलीस आयुक्त एम राजकुमार हे खूपच कर्तव्यदक्ष आहेत. अनेक कारवाया त्यांच्याकडून करण्यात येत आहेत. यासंबंधी मात्र आता ते काय कारवाई करणार याकडे सर्वसामान्य सोलापूरकर अपेक्षेने पाहत आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.